महत्त्वाच्या बातमीनं करूयात. वडेट्टीवार कसे दुटप्पी आहेत असं सांगताना Chhagan Bhujbal यांनी वडेट्टीवार यांचा एक जुना व्हिडिओ दाखवलाय. बीडमधील ओबीसी समाजाच्या एल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला भुजबळ, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्यासह राज्यातील प्रमुख ओबीसी नेते हजर होते. दरम्यान मंत्री Chhagan Bhujbal यांनी सरळ लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत वडेट्टीवारांवर निशाणा साधलाय.
वडेट्टीवार साहेबांनी काढला, आमचा विरोध नाही. इथेच अंबडला पहिल्यांदा वडेट्टीवार साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की पक्ष वगैरे बाजूला, हा पिवळा झेंडा हा एकत्र घेऊन आपण जाणार आहोत, लढणार आहोत. परत आमची दुसरी रॅली झाली हिंगोलीला, त्यांना बोलवलं, काय माहिती प्रेशर आले, येतो म्हणून सांगितलं, आलेच नाही. नगरला बोलवलं, अरे या, आलेच नाही. पंढरपूरला रॅली, अरे या, आलेच नाही. अनेक रॅली झाल्या, बीडला झाले, अरे या, नाही आले. कुठलं प्रेशर तुमच्यावर होतं? तुम्ही सांगितलं होतं ना की आम्ही ओबीसीला तुमच्या बरोबर राहणार, मग का नाही राहणार? मला काही आमच्या ज्या संपादकांनी फोन केला, तुम्ही का नाही आला नागपूरच्या रॅलीला, का नाही आला? सांगू आहे का रे तो व्हिडिओ?
याला वडेट्टीवारांनी उत्तर दिलेलं आहे. भुजबळ मला टार्गेट करत आहेत असं वडेट्टीवार म्हणाले, तर मी कुणालाही टार्गेट केलं नाही असं उत्तर भुजबळांनी दिलं.
एज्युकेशनमध्ये त्यांना सवलती मिळणार नाहीत, सगळ्या सवलती खाऊन घेतील मोठा समाज. हा गरीब समाज काय करेल? 375 जातीचा या समाजाचं काय होईल? ही माझी लढाई आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांनी मला का टार्गेट केलं? मी तर कधी त्यांचा दुश्मन नव्हतोच, कधी त्यांचा विरोधही केला नाही आणि कधी त्यांच्या प्रश्नावर, भूमिकेवर प्रश्नचिन्हही उपस्थित केला नाही. मला बोलवलं त्या ठिकाणी, सगळ्यांना निमंत्रण आले, मला हे नव्हतं आणि माझ्या मतदारसंघात कार्यक्रम होते, त्यामुळे मी तिथे जाऊ शकलो नाही, एवढाच त्याचा अर्थ होता.
अजिबात नाही. असं आहे की मागच्या वेळेला बीड जाळलं गेलं त्या दलिंदीच्या लोकांनी, त्यावेळी मी सांगितलं की मी आता आवाज उठवणार. त्या मिटिंगला हे आले वडेट्टीवार, आणि त्यांनी अतिशय जोशपूर्ण चांगलं भाषण केलं की भुजबळ साहेब पक्ष वगैरे बाजूला, समोर दिसता ना झेंडा, तेवढा झेंडा, हा झेंडा आपण हातात घेऊया काय आणि ओबीसीचं रक्षण करूया, आपण सगळे एक आवाज दाखवून देऊ.
मंत्री Chhagan Bhujbal यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली आहे. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला, गेला तर गेला पण जीआर काढला अशी टीका भुजबळ यांनी केली. तर कायद्याच्या चौकटीत बसून मराठवाड्यातील मराठा समाजाचा विषय मार्गी लावलाय, भुजबळांना भेटून गैरसमज दूर करू असं स्पष्टीकरण विखे पाटलांनी दिलंय.
लोकांना मार्गदर्शन करत असाल तर आम्हाला सुद्धा ते करताय. एका मोठ्या नेत्यानं मला फोन केला विरोधी पक्षाच्या की आम्ही जरांगेला त्या दरिंदीला भेटायला गेलो तर तुम्ही आमच्यावर टीका करता आणि तुमचे हे विखे पाटील कारण नसताना परत परत जातात तेव्हा तुम्ही का गप्प बसतात? मला त्यांना सांगायचं, आम्ही त्यांना सुद्धा सोडणार नाही, गप्प बसणार नाही.
विनाकारण ओबीसी समाजाच्या ओबीसी विरुद्ध मराठा असं का ते निर्माण होतोय मला अजून काही लक्षात नाही येत नाही. असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की ओबीसी आरक्षण कमी होतं आहे, जाणार आहे, कमी होणार आहे? हा राईचा पर्वत का उभा राहतो हेच मला कळत नाही. खरं म्हणजे माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे. म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलं आहे ठीक आहे, काही गैरसमजुतीने त्यांनी केलं असेल, त्यांनी मला कल्पना नाही, परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी तर कधी असं मला जाणवलं नाही की आपण ओबीसी विरुद्ध कधी मराठा असं काही प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळे एकत्रच राहतात.